नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये नाच नाचल्यामुळे सरोजचा पाय सुजलेला असतो आणि रात्रीच्या वेळी कला ही सरोजच्या बेडरूममध्ये जाते व तिच्या पायाला हळद लावून देते आणि तेव्हा सरोज देखील अतिशय भरावून जाते. त्यानंतर आपण पाहतो स्पर्धेच्या पुढच्या खेळाची सुरुवात होत असते आणि कलाही आलेली असते, परंतु सरोज काही त्या ठिकाणी येत नाही आणि तेव्हा अद्वैत बोलतो, खरे आता स्पर्धाची सुरुवात होत आहे, आई आणखीन आली नाही. आणि तेव्हा कला बोलते, मला वाटते त्यांच्या पायाला लागलेले आहे त्यामुळे त्या येणार नाहीत. आणि ती निवेदकाला बोलते, तर मी पुढच्या फेरीमध्ये सहभागी होऊ शकत नाही. आणि तेव्हा विचारतात असे का काय झाले, तेव्हा कलाही सा सांगते माझी पार्टनर आणखीन आली नाही. आणि तेव्हा सर्वजण ही सरोजच्या येण्याची वाट पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये सरोज ही स्पर्धा पूर्ण करणार की नाही हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.